नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बहुगुणी अशी तिळाची खमंग चटणी पाहणार आहोत. तर ही तिळाची चटणी हिवाळ्यातच नाही तर कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही 12 महिने खाऊ शकता, इतकी पौष्टिक असते. तर इथे तीळ घेतलेले आहेत 1 वाटी. तर इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत स्वच्छ साफ करून. तुम्ही कोणतेही पॉलिश केलेले तीळ वापरले तरी चालतील, पण गावरान तिळाने चटणी अतिशय खमंग बनते. तर 1 वाटी तीळ, सुके खोबरे घेतले पाव वाटी, जिरे घेतले अर्धा चमचा, तसेच लाल तिखट व रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. तर लाल तिखट अर्धा चमचा, कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, मीठ घेतलेले आहे चवीनुसार. तर इथे सर्व साहित्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चला तर मग चटणी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवून तीळ आपल्याला छान खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ आपल्याला छान तडतडूपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ अतिशय रंग बदलेपर्यंत भाजू नये, नाहीतर ते कडवट लागतात. तर छान तीळ असे भाजून झाल्यानंतर एका पसरट प्लेटमध्ये काढून घेणे आणि त्याच कढईमध्ये सुके खोबरे घेतलेले आहेत, तर तेही आपल्याला हलके सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला 1 मिनटं असे खोबरे हलके भाजल्यानंतर त्यातच आपल्याला लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या लसूणमधील जे काही मॉइश्चर असेल तेही निघून जाईल आणि त्यावर हलके असे डाग पडले जातील भाजल्यामुळे. तर इथे लसूण ही अर्धा मिनिटभर परतल्यानंतर त्याच आपल्याला साहित्यामध्ये जिरे टाकलेले आहेत अर्धा लहान चमचा. तर जिरे आपल्याला कमीच टाकायचे आहेत, कारण जिऱ्याला जो उग्रपणा असतो तो चटणीमध्ये उतरल्यावर चटणी छान लागत नाही. म्हणून इथे जो चहाचा लहान चमचा असतो त्याचे अर्धाच चमचा मी इथे जिरे टाकून हे सर्व साहित्य अर्धा मिनिटभर भाजून घेतलेले आहेत आणि सर्व साहित्य तिळावरच काढून घेणे आणि त्यामध्येच आपल्याला मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तसेच कश्मीरी मिरची पावडर आणि लाल तिखट घेतलेले आहे. तर इथे लाल तिखट जर तुमच्याकडे नसेल तर सुक्या लाल मिरच्या असतात त्याही छान या स्टेजला भाजून आपल्याला यामध्ये मिक्स करायच्या आहेत. तर इथे लाल मिरचीचे प्रमाण किंवा तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ह्याच साहित्यामध्ये मीठ आणि लाल तिखट टाकल्याने जे काही मिठातील मॉइश्चर किंवा मिरची पावडरमधील मॉइश्चर असेल तेही निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे आपले चटणी जास्तीत जास्त महिने टिकण्यासही मदत होते. आणि सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर मिक्सर भांड्यामध्ये ओतणे आणि मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करून ही चटणी वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही चटणी खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची असेल तर त्याची चव अप्रतिम लागते. नक्की खलबत्त्यामध्येही तुम्ही चटणी करून पहा, त्याचीही चव अप्रतिम लागते. तर ही तिळाची चटणी तयार आहे. तर ही तिळाची चटणी कोणत्याही स्वच्छ अशा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा, ती 2 ते 3 महिने अतिशय छान टिकते. तर ही तिळाची चटणी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर ही तिळाची चटणी करून पहा.
तिळाची चटणी हिवाळ्यात नाही तर तिन्ही ऋतूमध्येही अतिशय गुणकारी अशी आहे. तिळामुळे आपली त्वचा छान तजेल व निरोगी राहते. तसेच केसांसाठी, हाडा मजबूत होण्यासाठी ही तिळाची चटणी अतिशय बहुगुणी आहे. तर नक्की ही तिळाची चटणी करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.